नाही वेदशास्त्र पठण. लालू संत श्रवणे आदी. वचनाची पाठ दिले व्रते
नमस्कार, आपण पाहतात Marathwada Live News, आवाज जनतेचा. दिनांक सव्वीस जून रोजी बोरगाव, तालुका जिल्हा latur येथे श्री संत साधू महाराज संस्थान kandhar दिंडीचे आगमन झाले असता kandhar मित्र मंडळातर्फे दिंडीतील वारकऱ्यांना kandhar मित्र मंडळांनी डॉक्टरांच्या सहाय्याने वारकऱ्याची तपासणी करण्यात आली व औषधे देण्यात आली. यावेळी डॉक्टर राम तायडे, डॉक्टर संतोष देशमुख, राहुल येरवार, केशव नाईकवाडे या सर्वांनी सर्व रुग्णांना चांगल्या प्रकारे सेवा उपलब्ध करून दिली व सर्व वारकऱ्यांची सेवा केली. दिंडी सोहळ्यातील सर्व माहिती आपल्यापर्यंत देण्यासाठी पाहत रहा Marathwada Live News, आवाज जनतेचा.